रामकृष्ण हरिमाऊली. शेख मोहम्मद अविंद ज्यांचे हृदय गोविंद या ग्रंथातल्या ओवीप्रमाणे आज श्रीगोंद्यावरून श्री संत शेख मोहम्मद महाराज यांचा पालखी रथ, पालखी सोहळा हा आज भिगवणवरून इंदापूरकडे निघाला आहे. खरं तर आपण पाहतात प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद आहे आणि विठुरायाच्या भेटीची आस या खऱ्या अर्थानं त्यांना लागलेली आहे. माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय सांगाल तुम्ही, आता गेली 4-5 दिवसापासून दिंडीमध्ये पायी चालतात, कसा अनुभव आहे तुमचा?
एकदम अनुभव चांगला वाटतोय आम्हाला. दिंडीमध्ये आल्यापासून मन प्रसन्न वाटतं. कसं आहे, मन प्रसन्न वाटून सुद्धा म्हणजे सगळ्या वारकरी कसे आनंदाने सगळे उत्साहाने चालतेत, घरचं टेन्शन सगळं सगळं दूर करतात.
सध्या पावसानं विश्रांती घेतलेली आहे का? तुम्हाला मध्ये कुठं त्रास झाला?
काहीच नाही आम्हाला त्रास झाला, एकदम चांगलं वाटलं आम्हाला. घरचं जे आपलं सगळं प्रपंच जे आहे तो सगळं आपण विसरून जातो आणि पंढरीच्या पांडुरंगाच्या वाटेला जसे आपले माईबापाला भेटायला चाललो माहेरालाच, एकदम आनंद वाटतो.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली.
गेली 4-5 दिवसापासून आपण दिंडीत चालतात, कसा काय अनुभव काय तुमचा?
काय त्रास नाही, काय नाही. लय आजारी होते वातावरण ह्याच्यापासून, तरी चांगली आहे ठणठणीत, फक्त पायाला फोड आल्या, दुसरं काय नाही त्रास.
पायाला फोड आले असताना तुम्हाला वैद्यकीय सुविधा इथं भेटल्या का?
भेटले ना, खरं काय त्याच्या गोळ्या खाऊन तरी काय होणार आहे, आपली चालच तेवढी आहे. <laughs> चांगलं आहे, आनंद आहे, तसं काय नाही. <laughs>
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
तुमचं नाव काय मावशी?
यशोदा.
तुम्ही आता दिंडीमध्ये निघाला आहात, पायी चालतात, काय तुमचा अनुभव कसा आहे दिंडीमध्ये चालण्याचा?
चांगला आहे, आनंद आहे, लय आनंद आहे.
दिंडीत चालताना घरचे काय आठवण येते काय?
नाही, नाही येत आठवण, अजिबात येत नाही. गोकुळात चाललोय आम्ही.
या ठिकाणी भरत खेतमाळीस यांच्या आई आपल्या बरोबर आहेत. खरं तर भरत खेतमाळीस सुद्धा या दिंडीमध्ये पाणी पुरवण्याचं काम या ठिकाणी करतो आहे. मावशी, तुमचं वय पाहता खरं तर घरी बसण्याचं आहे, आपण दिंडीमध्ये चालत आहात, कसं वाटतं?
फ्रेश वाटतं. पांडुरंग आपल्याला बोलितोय म्हणून आपण जातोय, शिन येत नाही चालताना.
तुम्हाला काही शारीरिक त्रास होतो का?
काहीच नाही, काहीच नाही. मोठ्याने बोलायला आवाज वाढत तिकडं.
नाही वाढत.
भाजी किती विकली ती सांगा त्यांना आता.
त्यांना सगळं माहिती, 35 वर्ष भाजी विकली. बस का?
तुमचा काय अनुभव आहे दिंडीत चालताना?
पहिल्यांदा म्हणजे आनंद लुटते मी, आनंद वाटतंय, प्रसन्न वाटतंय मला. घरचं नाही टेन्शन, काय नाही, काय नाही, विचार नाही, काय नाही, एकदम मोकळं मनाने.
या ठिकाणी खरं तर ही दिंडीमध्ये संरक्षण आणि एकूणच वाहतुकीची ताण पोलिसांवर आहे. याबरोबर आपल्यावर कदम साहेब आहेत, त्यांच्याकडनं समजून घेऊयात खरं तर हे सगळं करताना त्यांना जो त्रास आहे सहन ते कसं करतायत. साहेब, काय सांगाल, खरं तर हे सगळं काम करताना घरी जाणं येणं, सुट्टी, जेवण हे सगळं पाहता आणि एकूण पालखी जे आता जो मार्ग आहे इथं आता प्रचंड गर्दी आहे, यामध्ये आपण नियोजन कसं करता?
भिगवण ते इंदापूर हे हायवे NH 65 highway मार्ग आहे. हायवे मार्गावर कुठे सर्व्हिस रोड आहेत, कुठे ते हायवे रोडने काय भाविक रोडने जातात, तर त्यांना आम्ही सर्व्हिस रोडला घेऊन त्यांचं जेणेकरून त्यांचं सुरळीत व्यवस्थित रोड.
मार्ग त्यांनी क्रमण करावा असं मला ते वाटतं. आणि जसे घरून जे गेले तसे ते घरून आपल्या स्वतःच्या घरी पोचावेत हीच आमची अपेक्षा असते आणि हेच आमची सेवा व आम्ही पंढरपूरला जाता या इथे ठिकाणीच आम्हाला त्याचे विठ्ठलाचं दर्शन झाल्यासारखं वाटतं मला.
खरं तर आता आपण पाहतात इथं नेमकी आता जी गर्दी आहे, जो क्लाउड आहे तो कसा आहे?
नाही, क्राऊड भरपूर आहे. प्रत्येकजण हर एक लोक सध्याला रस्ता वगैरे क्रॉस करतात, म्हणजे काही हायवे रोडवर चालतात, काही ज्यांना सांगितलं तर ते जातात सर्व्हिस रोडने जातात, परंतु काही लोक हायवे रोडने गेल्यानंतर आम्हालाही वाईट वाटतं बाबा, जेणेकरून त्यांना काही इजा होऊ नये यासाठी आम्ही प्रयत्न करतो त्यांना सर्व्हिस रोडला घेण्याचा.
पण पहिल्यापासून आहात, पायी चालत आहात, एकूण तुम्हाला कसा अनुभव आहे?
सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराज हा पालखी सोहळा श्रीगोंदा ते पंढरपूर जाताना सगळा भाविकाचा आनंद वाटतो आणि गेले आता हे 9 दिवस आम्हाला सगळे आनंद होईल आणि 10व्या दिवशी आमची पालखी पंढरपुरात रवाना होईल, बार्शीला का प्रदक्षिणा होईल आणि दुसऱ्या दिवशी काल्याचं कीर्तन होऊन सगळे वारकरी पंढरपूरहून श्रीगोंद्याला रवाना होत आहे.
रस्त्याने चालता वारकरी आपण सांगितलेल्या सूचनाचं पालन करतात का?
हो, शिस्तीचं पालन करतात. दोन दोनचे रांगा जातात, महिला असतात, माऊली सगळे मंडळी पुढे चालतात आणि रथाच्या पाठीमागे सगळे व्यवस्थित चालताना सगळ्या वारकऱ्यांचं शिस्तपणे ध्यान असतं.
टाळ मृदंग हाती विना नाचत पंढरीस जाईन, माझ्या पांडुरंगाला डोळे भरून पाहीन. या ओवीप्रमाणे सर्व वारकऱ्यांना पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाची आस लागली असल्याचं पाहावयास मिळत आहे. Daksh Times24live साठी श्रीरंग साळवेस दत्ता जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.